नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. आकीब भाई कोहारी आकीब भाई कोहारी यांचा वाढदिवस बदलापूर गावात त्यांच्या राहत्या घरी साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे आकीब भाई यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक आणि बांधिलकी जपली गेली. शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, माजी नगरसेवक अनिलदादा भगत, युवा नेता रोहन पाटील यांनी देखील यावेळी उपस्थित राहून आकीब भाई यांना शुभेच्छा दिल्या. यावेळेस वामनदादा म्हात्रे यांनी मसूदभाई यांच्या विचारांचा वारसा आकीब पुढे चालवत असून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल भगत, रोहन पाटील यांनी देखील आकीब यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारो संख्येने मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. आकीब कोहारी यांचा वाढदिवस आपण पाहिला तर दरवर्षीप्रमाणे यंदा देखील जल्लोषात साजरा केला करण्यात आला आहे आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी वामनदादा म्हात्रे असणार आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून स्वतः आकीब दादाला शुभेच्छा दिल्यात. दादा, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपण स्वतः आकीब दादाला भेट दिली, कशा प्रकारे त्यांचं सामाजिक कार्य असेल किंवा मसूद कोहारी यांचं कार्य असेल, कशा प्रकारे आठवणींना उजाळा द्याल?
पहिल्यांदा आकीब कोहारी याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरोखरच जे मसूदभाईंचं जे कार्य होतं ते सातत्याने त्यांनी या बदलापूर गावामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड न पडता ते चालू ठेवलेले आहे. मग आरोग्य सेवा असो, सामाजिक सेवा असो किंवा या परिसरातले गोरगरीब असो, आदिवासी बांधव असो, प्रत्येकाला हरारीनी जसे मसूदभाई मदत करायचे तीच परंपरा आकीबभाईने चालू ठेवलेली आहे. मला वाटतं याच्यापेक्षा पुढचं मोठं पुण्य नाही आहे. तर तेच कार्य कायमस्वरूपी आकीबभाई या बदलापूर गावामध्ये आणि बदलापूर परिसरामध्ये, ग्रामीण परिसरामध्ये जो मसूदभाईंचा चाहता वर्ग आहे आज तो या ठिकाणी मोठ्या संख्येने, म्हणजे जसं मसूदभाईंच्या नंतर कोणीतरी आपलं वारसदार असतो, तो वारसा जपण्याचं काम आकीबभाई यांनी केलेलं आहे आणि तेवढंच प्रेम मसूदभाईंपेक्षा चांगलं प्रेम आकीबभाईंनी जमवलेलं आहे. नक्कीच ही सर्व जनता कायमस्वरूपी आकीबभाईबरोबर, मी शिवसेनेचा शहर प्रमुख या नात्याने मी तर कायमस्वरूपी बरोबर आहे. जेव्हा जेव्हा अडीअडचणी असतील तेव्हा मी त्यांच्या कुटुंबाबरोबर शंभर टक्के असेलच, परंतु जे मसूदभाईंचं जे कार्य होतं ते आकीबभाईंनी सातत्याने पुढे न्यावं. आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आकीबभाई बरोबर एवढ्याच मी सांगेल. आजच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा आहेत.
निश्चितच आपण पाहिलं तर मसूद भाई आणि वामनदादा यांचे संबंध जर आपण पाहिले तर अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहे. त्याच संबंधांना कुठेतरी उजाळा देण्याचं काम जे आहे ते वामनदादांनी केलं आणि स्वतः ते या ठिकाणी येऊन आकीब भाई यांना शुभेच्छा देखील केल्या. स्वतः बर्थडे बॉय असणार आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, एवढा छान प्रतिसाद तुम्हाला दरवर्षी वाढदिवसानिमित्त भेटतो, विविध राजकीय क्षेत्रातील मंडळी असेल तुम्हाला उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा देते, काय भावना असते जेव्हा जनता इतकी प्रेम करते?
जनतेला सर्व पहिले मी त्यांचा आभारी आहे का माझ्या वडिलांनंतर सुद्धा माझा माझा कधी पाठिंबा सोडला नाही आणि दादांनी माझा कधी मॉरल डाऊन होऊ दिला नाही. कुठलाही असो तो क्षेत्र, मी जेव्हा त्याच्याकडे गेलो तर दादाने मला सांगितलं, विदाउट अनकंडिशनल सांगितलं का तुला काय पाहिजे? बोललो, दादा हे असं आहे, जा जा पुढे, मागे यायचं नाही. तर त्यांनीच मला साथ दिली खरं वडिलांच्या नंतर पॉलिटिकल, त्याचा आभारी आहे मी.
आपल्यासोबत अनिल दादा भगत असणार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. दादा, काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून दादाला शुभेच्छा दिल्या, काय भावना सांगाल? मसूद कोहरी असतील, त्यांचा वारसा जो आहे तो आकिब दादा चालवतोय, कशा प्रकारे शुभेच्छा?
मसूद भाई बदलापूर गावातले नव्हे, त्या पंचक्रोशीतलं सर्वात मोठं व्यक्तिमत्व आणि त्यांच्यानंतर त्यांचा वारसा जसं दादांनी सांगितलं तर आकिब खरोखर शंभर टक्के चालवतोय आणि त्याच्यामध्ये मी असेल, आकिब असेल, आम्हाला कुटुंब प्रमुख म्हणून वामनदादांचं नेहमी सहकार्य असतं आणि त्या सहकार्याच्या जोरावर इथे मसूदभाई आणि सुनील शेठ हे दिग्गज नेते होते. त्यांचा वारसा आकिब असेल, मी असेल, आम्ही चालवत असतो, पण त्याला आम्ही तेवढं सक्षम नाही आहेत. आत्ताशी आमची सुरुवात आहे, पण दादा आमच्या पाठी शंभर टक्के उभे राहत असल्यामुळे आम्ही त्या मार्गावर आहोत आणि शंभर टक्के आम्ही त्या मार्गावर जाऊन ते पूर्ण करून दाखवू. आणि मामा आजच्या दिवशी सांगेन, आकिबचं काम या गावामध्ये खूप चांगलं आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त इथे रक्तदान शिबिर असेल किंवा अजून काही सामाजिक गोष्टी असतील केल्या जातात आणि आपण बघाल की इथं मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे जो त्याच्या पाठीशी आहे आणि आम्ही देखील त्याच्या बरोबर आहोत. वामनदादाचे आशीर्वाद आमच्या बरोबर असणार, जे आमचं उद्दिष्ट आहे, आमचं जे टार्गेट आहे आम्ही साध्य करू या आजच्या दिवशी मी सांगतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर माणूस जातो परंतु त्याच्या आठवणी राहतात आणि त्याच आठवणींना उजाळा कुठेतरी जर आपण पाहिलं तर आकिब भाऊ जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. समाज कार्यामध्ये नेहमीच आपल्याला ते अग्रेसर पाहायला मिळतात. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात मसूद भाई यांचं योगदान जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे आणि त्यांच्याच विचारांचा वारसा जो आहे तो कुठेतरी आपल्याला जर पाहायला मिळाल तर आकिब भाई जे आहे ते चालवताना पाहायला मिळतात. शेकडोच्या संख्येने तरुण वर्ग दरवर्षी या ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा देतो. मग राजकीय क्षेत्रातील असेल, कला क्षेत्रातील असेल, विविध क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देतानाचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत युवा चेहरा आहे, एक युवा चेहरा दुसऱ्या युवा चेहऱ्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलाय. दादा, काय सांगाल, एक बदलापूर शहराला युवा चेहरा लाभलाय, तुम्ही देखील एक युवा नेतृत्व आहात. जेव्हा तरुण अशा प्रकारे कार्य करतो, कशा प्रकारे एक ऊर्जा मिळते बदलापूर शहराला देखील, आणि एकंदरीत काय सांगाल आकिब भाऊ बद्दल?
सर्वप्रथम तर माझा एकदम जिवलग मित्र आहे आकिब आणि त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो मी तुमच्या माध्यमातून. आकिबचा बर्थडे म्हटलं तर पूर्ण बदलापूर शहरात चर्चा असतेच आणि हजारोंच्या संख्येने युवा तुम्ही बघू शकता समोर जेवायला बसलेले आहेत. दीड ते दोन हजार युवा दरवर्षी आकिबच्या बर्थडेला येतात. आणि आकिबच्या बद्दल बोलायचं झालं तर आकिबचे वडील म्हणजे आमचे काका मसूद कुवारी साहेब यांचा कार्य पण खूप मोठा होता. तो फक्त बदलापूर पूर्वी पुरती नव्हता तर पूर्ण ठाणे जिल्ह्याचे लोक त्यांच्याकडे समस्या घेऊन यायचे आणि ते सगळ्यांना सोडवायचे प्रयत्न करायचे. आणि आकिबनी पण त्यांचा वारसा एकदम परफेक्टपणे चालवायला घेतलेला आहे आणि त्याला माझे खूप खूप शुभेच्छा आहेत. अशाच प्रकारे समाजकार्य त्यांचा चालू राहू द्या आणि लवकरात लवकर त्याच्या मागे नगरसेवक हा नाव लावणारच आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि त्याच्यासाठी मला त्याला शुभेच्छा द्यायच्या, त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
निश्चितच हे प्रेम आहे त्यांचं अ, लोकांच्या प्रती, हे प्रेम आहे त्यांचं कार्यकर्त्यांच्या प्रती, हे प्रेम आहे त्यांच्या मित्रांच्या प्रती की आज आपण पाहू शकतो की हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.